श्री स्वामी समर्थ. आपण साजरा करत असणाऱ्या प्रत्येक सणाला धार्मिक महत्त्व आहे, त्याचप्रमाणे त्या सणामागे काही शास्त्रीय महत्त्व देखील असते. होळीचा सण जो आहे तर तो फाल्गुन महिन्यामध्ये येत असतो आणि यंदा फाल्गुन पौर्णिमा जी आहे तर ती गुरुवारी 13 मार्चला सकाळी 10:35 सुरू होणार आहे आणि शुक्रवारी 14 मार्चला दुपारी 12:23 समाप्ती होणार आहे. त्यामुळे होळीचा सण जो आहे तर तो 13 मार्चला गुरुवारी साजरा केला जाणार आहे. तर अशा या होळीच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काही भाज्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये बनवायच्या नाहीत. कोणी आपल्याला कितीही आग्रह केला तरी काही पदार्थ हे या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. काही ठराविक दिवस, काही ठराविक तिथी अशा असतात की या दिवशी आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही खाऊ नयेत, अन्यथा आपल्यासाठी ते नुकसानकारक असते. आपल्याला त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक अडचणींचा, अनेक संकटांचा सामना करावा लागत असतो आणि म्हणूनच होळीच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमा जी हुताशनी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते, तर या दिवशी एक वेळ आपण उपाशी राहिलं तरी चालेल, परंतु काही पदार्थ जे आपल्याला खायचे नाहीत आणि काही भाज्या या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत, याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मराठी वर्षाच्या अखेरीस म्हणजे मराठी वर्षातील शेवटचा सण म्हणजे होळीचा सण. सत्याचा असत्यावर विजय, वाईटावर चांगल्याचा विजय, तर हे या सणाचे प्रतीक आहे. या दिवशी सर्व लोक हे वादविवाद, द्वेष, राग विसरून एकत्र येतात आणि होळी दहन करत असतात. आजच्या काळामध्ये भ्रष्टाचार, अत्याचार या गोष्टी ज्या आहेत तर त्या वाढत आहेत, परंतु होळीचा जो सण आहे तर तो आपल्याला सत्य मार्गावर चालण्याचा संदेश देऊन जात असतो. होळी जी आहे तर ती आपल्याला एक शिकवण देऊन जाते आणि ती म्हणजे अंधाऱ्या समयी टिकून राहायची आणि सकाळच्या नव्या सूर्याच्या किरणाची वाट पाहायची. म्हणजेच काय तर जुने दुःख विसरून येणाऱ्या सुखासाठी प्रयत्न करावे. तर असा या होळी सणाचा अर्थ आहे. वर्षातील काही तिथी या अशा असतात की हे दिवस तंत्रमंत्रासाठी अतिशय प्रभावी असतात. सिद्धी प्राप्त करण्यासाठी हे दिवस खास असतात आणि त्यापैकी एक दिवस म्हणजे होळीचा दिवस. कारण होळीच्या दिवशी केलेल्या बाधा ज्या आहेत तर त्या हजार पटीने कार्यशील ठरतात. त्यामुळे होळीची रात्र ही सुद्धा सिद्धीची रात्र मानली जाते. आणि आपल्यासुद्धा जीवनामध्ये बरीच अशी लोके असतात की ज्यांना आपलं बघवत नाही किंवा अगदी आपल्या जवळचे सुद्धा लोक असतात की ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते आणि म्हणून आपल्याला या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी काही पदार्थ जे आहेत तर ते अजिबात खायचे नाहीत. आता हे पदार्थ कोणते तर त्यापैकी पहिला आहे ते म्हणजे पांढरी मिठाई.
आपल्याला जर कोणी खूप आग्रह करत असेल आणि पांढरी मिठाई खायला देत असेल तर आपल्याला स्पष्टपणे नाही म्हणून सांगायचं आहे. परंतु चुकूनही खास करून आपल्या शत्रूकडून, ज्या लोकांसोबत आपले पटत नाही किंवा ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, तर अशा व्यक्तीकडून पांढरी मिठाई घेऊन खाऊ नये. आता जर आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये प्रसाद स्वरूपामध्ये पांढरी मिठाई दिली गेली तर ती आपण नक्कीच घेऊन खाऊ शकतो. परंतु आपल्या शत्रूकडून जर आपल्याला पांढरी मिठाई दिली गेली, अगदी तो प्रसाद आहे असं सांगून जरी दिली तरीसुद्धा ती घ्यायची आणि झाडाखाली ठेवायची, परंतु चुकूनही आपण खायची नाही. त्याचप्रमाणे यानंतर आहे ते म्हणजे दही भात किंवा खीर. आता पांढऱ्या ज्या वस्तू आहेत तर यावरती नकारात्मक बाधा, नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या लवकर क्रिया करतात आणि म्हणून पांढऱ्या वस्तू, मग त्यामध्येच दही भात आलं, खीर आलं, तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी इतरांकडून घेऊन खाणे टाळायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे चहा किंवा कॉफी. आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल संशय आहे, म्हणजे आपल्याला समजतं की समोरची व्यक्ती जी आहे तर तिला आपलं बघवत नाही आणि अशी व्यक्ती जर तुम्हाला या दिवशी चहा किंवा कॉफीची ऑफर देत असेल, म्हणजे चहा पिण्यासाठी बोलवत असेल, तर आपल्याला चुकूनही अशा व्यक्तीकडून चहा किंवा कॉफी जे आहे तर ते घ्यायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे पान, म्हणजे खाऊचं जे पान असतं, विड्याचं पान, तर यावरती सुद्धा नकारात्मक बाधा या पटकन होत असतात आणि या पानामार्फत सुद्धा आपल्यावरती नकारात्मक क्रिया या केल्या जाऊ शकतात. म्हणून आपल्याला खाऊचं पान जे आहे तर ते सुद्धा अशा व्यक्तींकडून घेऊन खायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे हिरवी वेलची, लवंग, तर या ज्या गोष्टी आहेत तर यासुद्धा अशा गोष्टींसाठी वापरल्या जातात की ज्याच्याद्वारे आपण एखाद्याच्या घरामध्ये नकारात्मकता, दोष निर्माण करू शकतो आणि म्हणून आपल्याला लवंग, हिरवी वेलची तर हे सुद्धा आपल्या शत्रूकडून किंवा ज्या व्यक्तीला आपलं बघवत नाही, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे की ज्यांना असं वाटतच नाही की आपलं चांगलं व्हावं, तर अशा व्यक्तीकडून आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा घेऊन अजिबात खायच्या नाहीत. होळीच्या दिवशी जर आपण या भाज्या घरामध्ये बनवल्या तर माता अन्नपूर्णा आणि लक्ष्मी देवी नाराज होतात आणि आपल्या घरातून निघून जात असतात. माता अन्नपूर्णेच्या कृपेनेच आपल्याला अन्न जे आहे तर ते मिळत असते आणि त्यामुळे आपल्याला या भाज्या घरामध्ये बनवायच्या नाहीत. तर त्यातील पहिलं आहे ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं, आपल्याला मांसाहार जो आहे तर तो अजिबात या दिवशी घरामध्ये बनवायचा नाही. मग त्यामध्ये अंडी असेल, मटण, चिकन, मासे, मांस, तर असा कोणताही मांसाहार घरामध्ये बनवायचा नाही. मांसाहार करणे तर हे या दिवशी अत्यंत अशुभ मानले जाते. मांसाहार जर आपण होळीच्या दिवशी केला तर आपल्या कुंडलीवर त्याचा नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो वाढत असतो. यानंतर दुसरा आहे ते म्हणजे कांदा लसूण जो आहे तर तो या दिवशी खाऊ नये.
शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि त्याच्या प्रकृतीवर, मानसिकतेवर परिणाम होत असतो. त्यामुळे काही ठराविक दिवशी आपला आहार व आचरण हे सात्विक असावे असे शास्त्र सांगते. कांदा लसूण हे तामसिक अन्न आहे. कांदा लसूण जर आपण या दिवशी खाल्ला तर आपला चिडचिडेपणा, तापटपणा वाढतो. तसेच शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर हा निषिद्ध मानलेला आहे. त्यामुळे या दिवशी आपण होळीसाठी जो नैवेद्य बनवणार आहोत यामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर करायचा नाही आणि आपण सुद्धा कांदा लसूण जो आहे तर तो या दिवशी खाऊ नये. त्याचप्रमाणे या दिवशी मद्यपान जे आहे तर ते करू नये. तसेच या दिवशी भोपळा जो आहे तर तो कापू नये. त्यामुळे आपल्याला भोपळ्याची भाजी जी आहे तर ती सुद्धा बनवायची नाही. मग दुधी भोपळा असेल किंवा लाल भोपळा असेल तर तो आपल्याला चुकूनही या दिवशी खायचा नाही. तर अशा काही भाज्या आहेत ज्या आपल्याला होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये अजिबात बनवायच्या नाहीत. होळीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या चपला नीट ठेवायच्या आहेत. आपले केस जे आहेत तर ते इकडे तिकडे टाकायचे नाहीत, कारण आपल्या केसांचा वापर करून सुद्धा काही लोक आपल्यावरती नकारात्मक क्रिया करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी करायच्या नाहीत. जास्तीत जास्त आपल्याला या दिवशी नामस्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र तर हे एकत्र करून आपल्याला उंबरठ्याला याचं लेपन करायचं आहे, ज्यामुळे सर्व नकारात्मकता, जे काही दोष आहेत तर ते नष्ट होतील आणि आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होईल. तसेच आपल्याला या दिवशी पशुपक्ष्यांना त्रास द्यायचा नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही वाईट वाटेल तर असे बोलायचे नाही. या दिवशी अन्नाचा अपमान करायचा नाही. आपल्या दारामध्ये जर गाय आली तर तिला रिकाम्या हाती न पाठवता काही ना काहीतरी आपल्याला खायला द्यायचं आहे. तसेच रंगांची उधळण करणारा हा होळीचा सण असतो, परंतु केमिकल किंवा सिंथेटिक रंगांपासून बनवलेले रंग अजिबात वापरायचे नाहीत. कोणत्याही व्यक्तीवरती रंगाची सक्ती जी आहे तर ती करायची नाही. ते रंग जे आहेत तर ते प्राण्यांवरती फेकायचे नाहीत, कारण जसे हे रंग आपल्यासाठी धोकादायक असतात तर त्याचप्रमाणे ते प्राण्यांसाठी सुद्धा धोकादायक असतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. कोणत्याही व्यक्तीच्या डोळ्यात, नाकात, तोंडात, कानात रंग जे आहेत तर ते जाणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला हा सण जो आहे तर तो साजरा करायचा आहे.